बंधू भगिनींनो, जयशंकर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहूया दिव्य शक्तींच्या लीला या मालिकेचा तेरावा भाग. आपण सर्वांनी अकराव्या भागात पाहिले होते की श्री समर्थ गोरक्षनाथांनी आंबे खात असताना श्री समर्थ कानिफनाथांना त्यांच्या गुरुदेवांचा ठाव ठिकाणा सांगितला होता व ते आता आपल्या गुरुदेवांची भेट घेण्यासाठी निघाले होते. तर इकडे त्यांच्या गुरुदेवांसोबत काय घडले होते ते आज आपण या तेराव्या भागात पाहणार आहोत. परंतु या अगोदर जर आतापर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आता जरूर करा, म्हणजे मला असेच नवीन व्हिडिओ तयार करण्यास उत्साह येईल. तर चला सुरू करूया. श्री समर्थ कानिफनाथ हे आपल्या गुरुदेवांना शोधत राणी मैनावतीच्या राज्यात आले होते. येथे तिचा पुत्र राजा गोपीचंद हा येथे राज्य करत होता. तर या राज्याच्या सीमेच्या आत प्रवेश केल्याबरोबर श्री समर्थ कानिफनाथांनी मोठ्या आवाजात उच्चारले, ओम नमो आदेश अलख निरंजन, ओम नमो आदेश. याबरोबर संपूर्ण राज्यातील अदृश्य शक्ती या श्री समर्थ कानिफनाथांच्या सेवेत हजर झाल्या व येथे एका एकांत स्थानी श्री समर्थ कानिफनाथांनी आपली बैठक लावली व आपल्या दिव्य दृष्टीने त्यांनी पाहण्यास सुरुवात केली की या राज्यात आपल्या गुरुदेवांसोबत काय घडले व त्यांनी जे पाहिले ते आता आपणही पाहूया. तर येथे श्री समर्थ जालिंदरनाथ हे देशभ्रमण करत असताना जेव्हा मैनावती राणीच्या राज्यात आले होते व येथे वास्तव्य करत असताना राजधानीच्या बाहेरील एकांत स्थळ एकांत स्थळी ते रोज ध्यान करत असत. त्यांच्या दिव्य शक्तींचा परिचय संपूर्ण राज्याला झालेला होता व तो राणी मैनावतीच्या कानावर देखील गेला होता. त्यामुळे तिने एक दिवस श्री समर्थ जालिंदरनाथांची भेट घेतली व यावेळेस तिला देखील जाणीव झाली की ही एक फार मोठी दिव्य शक्ती आहे. त्यामुळे तिने या दिव्य शक्तीस आपले गुरुदेव मानले व ती देखील श्री समर्थ जालिंदरनाथांची मनपूर्वक सेवा करू लागली. ही सेवा करत असताना घडलेला एक प्रसंग आता आपण पाहूया. एकदा जेव्हा राणी मैनावती आपल्या गुरुदेवांची सेवा करत होती त्यावेळेस तिच्या लक्षात आले की आपल्या गुरुदेवांना झोप येऊ लागली आहे. त्यामुळे तिने त्यांचे डोके आपल्या मांडीवर घेतले व आता तिचे गुरुदेव शांतपणे घोरत तिच्या मांडीवर झोपी गेले. व यावेळेस तिची परीक्षा घेण्यासाठी गुरुदेवांनी एक लीला केली. आपणास गाढ झोप लागली आहे असे त्यांनी तिला दाखवले व त्याच वेळेस झाडावरील एक भुंगा येऊन राणीच्या मांडीवर बसला व आता जर त्याला हाकलले तर आपल्या शरीराची हालचाल करावी लागेल व यामुळे आपल्या गुरुदेवांची झोप मोडेल हे राणीच्या लक्षात आले. त्यामुळे तिने त्या भुंग्यास तसेच मांडीवर बसू दिले. तर त्याने आता तिच्या मांडीस चावा घेण्यास सुरुवात केली व तिच्या मांडीस तो आता पोखरू देखील लागला. यामुळे राणीस भयंकर वेदना होऊ लागल्या. तरी देखील तिने आपल्या गुरुदेवांची झोप मोडू नये म्हणून या सर्व वेदना सहन केल्या व आता या जखमेतून रक्त देखील खाली जमिनीवर सांडू लागले. तरी देखील राणीने हालचाल न करता आपल्या गुरुदेवांची झोप पूर्ण होऊ दिली. ही असते निस्सीम गुरुभक्ती.
आपल्या गुरुदेवांशी देखील जर आपले असे निस्सीम प्रेम असेल तर अशा वेदना सहन करण्याची शक्ती देखील आपले गुरुदेव आपणास देत असतात. कारण हे सर्व आपले गुरुदेवच घडवत असतात, कारण त्यांना आपल्याला शक्तिशाली बनवायचे असते व यासाठी ते आपली परीक्षा घेत असतात. त्यामुळे जेव्हा मोठे संकट आपणावर येते त्यावेळेस आपणास हे समजले पाहिजे की ही एक आपणास मिळालेली संधी आहे, ज्यामुळे आपण आपल्या गुरुदेवांच्या जवळ जात असतो व रडत का होईना पण आपण आपल्या गुरुदेवांशी एकांतात संवाद साधत असतो व अत्यंत करुणेने आपण आपल्या गुरुदेवांना आपणास वाटत असलेली भीती सांगत असतो व यामुळेच साधली जाते आपल्या गुरुदेवांशी एकरूपता. यालाच म्हणतात समाधी अवस्था. व येथे मग आपले गुरुदेव आपणास सांगतात, शरण मज आला आणि वाया गेला, दाखवा दाखवा ऐसा कोणी, जो जो मज भजेल, जैसा जैसा भावे तैसा तैसा पावेल मीही त्यास. तर येथे देखील असेच घडले. ज्यावेळेस गुरुदेव झोपेतून जागे झाले त्यावेळेस त्यांनी पाहिले राणी मैनावतीची मांडी पूर्ण भुंग्याने पोखरली असून त्यातून रक्तही वाहत आहे. तरीही देखील फक्त आपली झोप मोडू नये यासाठी राणीने ह्या सर्व वेदना सहन केल्या. हे पाहून आता श्री समर्थ जालिंदरनाथांनी राणीस आपले शिष्य बनवले व आपल्या दिव्य दृष्टीने राणीच्या मांडीवर पाहिल्याबरोबर राणीच्या सर्व वेदना कमी होऊन तिची मांडी देखील पूर्ववत झाली. तर ही असते दिव्य शक्तींची लीला. तर आता पुढे काय घडले ते आपण या मालिकेतील पुढच्या भागात पाहूया. आज आपण राणी मैनावतीची गुरुभक्ती व गुरुप्रेम पाहिले. हा सर्व प्रसंग श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथात तेराव्या अध्यायात वर्णन केलेला आहे. तर माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास आपल्या मित्रपरिवारामध्ये जरूर शेअर करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आता जरूर करा. केले ना सबस्क्राईब? ठीक आहे. तर आता पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत जय शंकर.